बीड रेल्वे स्टेशन जानेवारी महिन्यातील न्यू अपडेट.
तर मित्रांनो, ही आहे फ्रंटची साईज. मागच्या टायमाला आपण जसं बघितलं तसंच सेम अजून आहे. आजूबाजूला भराव टाकलेला आहे, त्याचं काम सर्व आपण पाहू शकता. आता आपण मध्ये जाऊन पाहणार आहोत की कुठवर काम आलं आहे. हे असे बांबू लावलेले आहे बाहेर कलरिंगसाठी, POPचं काम चालू आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत मधल्या साईडला, म्हणजे अंडरग्राऊंडला आलो आहोत सध्या. सर्व काम झालं आहे, व्हाईट कलर पूर्ण दिलेला आहे, संपूर्ण व्हाईट कलर दिलेला आहे. फरचीचं ते वगैरे संपूर्ण काम झालं आहे. तर आपण आता वरती जाऊन पाहूया कुठवर काम आहे. आता आपण वरती चाललो आहोत. तर मी आलो आहोत सेकंड फ्लोअरवर. आपण हे सर्व असं कलरिंगचं काम झालेलं आहे, POP वगैरे सर्व काम असं पूर्ण झालेलं आहे. आणि त्या साईडला आपलं स्टेशन आहे, ट्रॅक सर्व काम चालू आहे अशा पद्धतीने. हे दोन अँगल हे केलेले आहे, 3-4. तर अशा पद्धतीने सर्व काम. वरच्या साईडला जाऊन पाहूया. आपण सर्वात वरी आलो आहोत टेरेसवर. तर मित्रांनो, आपण रेल्वे स्टेशनच्या वरच्या साईडला आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व काम चालू आहे. असे दोन ट्रॅक आहे, ते प्लॅटफॉर्मचं काम सुद्धा जोरात चालू आहे, ते पहा काम चालू आहे, खूप असे वेगाने काम चालू आहे. पहा, इकडे आपलं रेल्वे स्टेशन आहे. मित्रांनो, मी आलो आहे सेकंड प्लॅटफॉर्मवर सध्या पाठीमागच्या साईडला. ते अँगलचं ते वगैरे बसण्याचं काम चालू आहे. ट्रॅकला त्याला जे आहे ते कलरिंगचं बी काम चालू आहे. आणि महागल्दी जी आपली ट्रेन जी आलती 2 दिवसापूर्वी, ते ह्या ट्रॅकवर आलती. ते पाहू शकता आपण, ज्या ट्रॅकवर ट्रेन आलती तर तिकडे बी लिफ्टचं त्याचं काम चालू आहे आपल्या प्लॅटफॉर्मचं. आणि ती जी आहे ती वडवणी साईड आहे आणि ही जी आहे तर ही राजुरी साईडचं काम आहे. आणि अशा पद्धतीने सर्व काम चालू आहे. तर अशा पद्धतीने सर्व ट्रॅकच्या बाजूला सर्व काम बशीनं चालू आहे.
मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशा पद्धतीने आजपासून हे सर्व काम झालेलं आहे. लवकरच आपण न्यू अपडेट देणार आहोत. 26 जानेवारीच्या आत आपल्या इथं ट्राय होणार आहे, त्याचा बी व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.